हा, लक्ष द्या इकडे. तुम्हाला आवाज शिकवलेला आहे मागच्या पाठामध्ये, बरोबर? आता तुम्हाला मी काही शब्द देणार आहे आणि त्याचा उच्चार तुम्हाला खाली लिहून आणायचा आहे. इथं फक्त सांगायचा आणि घरून लिहून आणायचा. तयार आहात? हा, वाचा. रीड अलाउड. वाचा. बॅग. आता वाचा. सगळ्यांनी वाचा, लिहायची घाई करू नका. हा, लिहायला मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. आता वाचा. आता वाचा. हा. वाचा सर्वांनी. वाचा. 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 आता वाचा. आता वाचा. आ? हा, डी आहे हे, डॉट. व्हेरी गुड. आता पुढे. फॅन. Very good. आता वाचा. लॅड का लॅब?
असं लांबू नका जास्त वेळ, पटकन म्हणायचं. हा, मॅप. ओ आहे. हा, टॉप. Very good. वाचन आपल्याला छान आलं पाहिजे. हा, वाचा वाचा. आता वाचा. हा, नेट. Very good. आता वाचा. वेब, बरोबर आहे. आता वाचा. आता वाचा. हा, पी. आता वाचा. आता वाचा. हा, नीट वाचा. आता वाचा. Boy. Very good. आता वाचा. आता वाचा. हा, हा, ए आहे का ओ आहे, काळजीपूर्वक बघायचं. कॅप, बरोबर. हा, आता वाचा. वरदला वाजवू नको म्हणा. वाचा. हा, हे नीट बघा. हा, वेट. आता वाचा. क्वीन. आता वाचा. हा, टीन. Very good. जरा लक्षपूर्वक बघा. नीप झाले का? NIB. हा, वाचा. कोण बोलतोय? इकडं काय चालू आहे आणि तुम्हाला काय सांगितलंय? वाचन. सर्वांनी सोबत वाचायचं. टॉप. हा, गॅप. पटकन वाचायचं. तुम्ही काय करताय? गॅप असं नाही, गॅप. हा. हा. नीट नीट वाचा. जेट. जेट. आता वाचा. पेट. जेट, पेट. आता वाचा. हा, एस. आता वाचा. आ, हिट. आता वाचा. कोण बोलत होत? काय चाललंय पुढं? विन. आता वाचा. कॉट. आता वाचा. मॉम. आता वाचा. टॉय झाले. डॅड. हा. काय? लेग. हा, बिन. किती शब्द झाले बघा बरं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40.
45, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 72. किती शब्द आहेत हे? 72 शब्द. तर हे 72 शब्द आपल्याला इथं येऊन प्रत्येकाला न थकता न थांबता वाचता आले पाहिजे. समजलं? आता हे सर्व शब्द तुम्हाला वाचता येतात. ओके.